हा बघा, पनीर मी गरम पाण्यात टाकलं आहे. पाणी हे गरम केलं पहिला आणि त्याच्यात मग पनीर टाकलं. आता हे दही घेतलं, तर दहीमध्ये आपण मसाले टाकूया. हळद टाकली, आगरी मसाला टाकला. मसाले तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे टाका. ही धना पावडर, मीठ टाकूया. पनीर टाकलं आहे मसाल्यामध्ये आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. सगळं आपण असं पनीर ना मसाल्याला लावून घेऊया. या मसाला पनीरला लावून घेऊया सगळं. हे बघा असं तेल टाकलं, जिरं टाकला, कांदा आणि ही मिरची दोन घेतल्यात मिरच्या आणि दोन कांदे घेतले. कांदा मी लांबडा लांबडा कापलाय. टोमॅटो घेतला, दीडच टोमॅटो घेतलाय, कारण टोमॅटो महाग झालेले आहेत म्हणून दीडच टोमॅटो घेतला. ह्याच्यात थोडे थोडे मसाले टाकूया आपण. हळद टाकली, हा आपला आगरी मसाला टाकला, थोडाच टाकले कारण का पनीरला मसाले आपण लावून ठेवलेले आहेत ना, मग ते तिखट होतील म्हणून. हे बघा याच्यात थोडे थोडेच मसाले टाकलेत. हे धना जिरा पावडर, तर हे आपल्याला मसाला लावून पनीर ठेवलेला ना तो टाकायचा. हे बघा, हे बघा मस्त आपली मसाला चांगला याच्यात शिजून द्यायचा ग्रेव्हीमध्ये आणि थोडं आपलं पनीर पण शिजलं जाईल. मी पनीर का गरम पाण्यात टाकला, कारण कसं काही हातबीत लागलेले असतात त्याला, म्हणून तो मी गरम पाण्यातून धुवून घेतला पनीर. तो पाणी घेतला नाही मी, पाणी तो फेकून दिला. तर हे बघा, तर आपला पनीर मसाला पुलाव रेडी होत आहे. एकीकडे मी कुकरला भात लावलेला आहे. याला आपण मस्त हे करून देऊया, पनीरला मिक्स होऊन देऊया, शिजून देऊया जरा. तर ह्याच्यात आपण राईस टाकूया.
हे बघा, आता ह्याच्यावर आपण काजू टाकूया. हे काजू ना आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, याच्यावर आता आपण झाकण देऊया आणि मंद आचेवर एक 5 मिनटं शिजून घेऊया. तर हे बघा, आपला पनीर मसाला पुलाव रेडी झालेला आहे. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी? जर आवडली रेसिपी तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मस्त अशी आपली पनीर मसाला पुलाव रेसिपी रेडी झालेली आहे.